Mumbai underworld एकोणीसशे चाळीसच्या दशकात ज्याची सुरुवात झाली आणि सत्तरचं दशक येईपर्यंत एक पॅरलल सत्ता केंद्र बनलं, ज्याचा बादशाह होता स्मगलर हाजी मस्तान, तर त्याचे पिलर होते वरदराजन आणि करीम लाला. या तिघांनी मिळून मुंबई अंडरवर्ल्डवर राज्य केलं. पण जशी समुद्राला भरती ओहोटी असते तसंच वेळेचंही गणित असतं. वेळ बदलली आणि मुंबई अंडरवर्ल्ड आपली जुनी कात टाकून नव्या दिशांना धाव घेत होतं. याच्या मुळाशी होती गँगस्टरच्या लॅविश लाईफस्टाईलला बघून अट्रॅक्ट झालेली आणि त्यासाठी काही करण्याची डेअरिंग बाळगणारी पोरं. आता असेच दोन भाऊ आणि त्यांचे मित्र आता मोहम्मद अली रोडवर उभे आहेत पलटी मारण्यासाठी. अ, संध्याकाळचे साडेसात वाजलेत आणि बऱ्याच दिवसांपासून हेरून ठेवलेला मालदार बाबा त्यांना रस्त्याने येताना दिसलाय. हा याच रस्त्याने नेहमी एका बाईला भेटायला जातो हे त्यांना माहित होतं. जसा बाबा जवळ आला तसा मोठा भाऊ पुढे झाला आणि म्हणाला, क्या सेठ, इम्पोर्टेड चीज लेगा क्या? गोदी से उठायला. बाबा ने विचारलं, चीज क्या है? सेठ, इत्तर है इत्तर, किसी को भी सुंघा, तेरे प्यार में गिरा समझ, तीन हजार का है, डेढ़ में देंगा. बाबा खुश होतो आणि घ्यायला तयार होतो. बाबा खिशातले पैसे काढून मोजू लागतो, तोच आजूबाजूला लपून बसलेले त्याचे मित्र जोर जोरात ओरडू लागतात, पोलीस पोलीस, भागो भागो, पोलीस पोलीस. बाबाची भंबेरी उडते. बाबा पटकन पैसे देतो आणि इत्तरचा बॉक्स घेतो आणि पळून जातो. बराच वेळ धावल्यानंतर एके ठिकाणी थांबतो आणि सुटकेचा निश्वास टाकतो. बॉक्स उघडून बघतो तर काय, बॉक्समध्ये दगड ठेवलेले असतात. ही होती वीस बावीस वर्षांचा असलेला दाऊद आणि त्याचा भाऊ साबीर आणि त्याच्या टोळक्याची चोरी करण्याची पद्धत. मिळालेला पैसा घेऊन रात्रभर बायकांवर उडवायचा आणि सकाळी उठून पुन्हा हाच धंदा करायचा. असं ह्यांचं आयुष्य चाललं होतं. असा छोट्या मोठ्या चोऱ्या करणारा, बायकांचा नाद असलेला दाऊद एवढा मोठा कसा झाला, बघू पुढच्या भागात.